करा सर, सुरू करा.
उद्याच्याला आपल्या मतदारसंघात आणि तालुक्यामध्ये माढा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार साहेब माननीय धैर्यशील मोहिते पाटील साहेब सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आपल्या तालुक्यामध्ये प्रचाराच्या निमित्ताने येणार आहेत. सकाळी 9 वाजता मेथवडे या ठिकाणाहून सुरुवात होणार आहे. मेथवडेला एका मोठ्या नेत्यांचा आपल्याला पाठिंबा मिळणार आहे आणि त्यानंतर पूर्ण 8-10 गावं सोबत प्रचार करून संध्याकाळी 5च्या दरम्यान अकोला या ठिकाणी मोठ्या सभेचं आयोजन केलेलं आहे. या तालुक्यातल्या तमाम शेतकरी कष्टकरी वर्गातील निष्ठावंत कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की अकोल्याला संध्याकाळच्या वेळेस 5च्या दरम्यान आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्या सभेला येणं गरजेचं आहे आणि धैर्यशील मोहिते पाटलांसोबत आपल्याला चर्चा करण्यासाठी त्या ठिकाणी वेळ मिळणार आहे. आपण सर्वजण याल अशी अपेक्षा व्यक्त करतो.